सो एक मोदक बनेल साखरेचा, एक मोदक बनेल मिठाचा. बघूया आता मिठाचा मोदक कोणाला येतो. आता मोदक बनवतो, बदक बनवला तुम्ही परत.
बाईला जॉब
ती रश्मिता एवढी चांगली आहे ना, हे बघा सोन्यासारखी पोरगी आहे रे आमची. थांब ना,
नको मेकअप केले बाबा, 2 तास लागले.
आमची सोन्यासारखी पोरगी आहे. 2 तास लागले मेकअप करायला.
माझा मेकअप पुसला, तुझी बायको बोलून जा दुसऱ्याच्या मागे. ये तो जाएगा.
बापो.
जीभ दाखवू.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज गाण्याची शूट आहे आणि सकाळी लवकरच मला जबरदस्तीने उठवलं आहे आणि बाकी सगळे आलेत. हे बघा इथे मोदक बनवतात. हॅलो, कशात?
मस्त.
सो इकडे नैवेद्यासाठी मोदक बनवत आहेत. मोदक आणि करंजा आहे बघा, एक करंजा इथे बनवलेत आणि हे मोमोज बनवलेत.
हा हा मोमोज सांग.
तुम्हाला तो मोदक जरा समोर दाखव ना ताई,
गब्बस चल.
दाखव ना,
आला ना नजर लावली. सगळे मोदक मी बनवले, सगळे चांगले झाले. हा आला आला माझा मोदक.
दाखव मोदक, दाखव दाखव दाखव, तो दाखव, तो दाखव.
आणि हा नव्हता, हा हा नव्हता तेव्हा माझा मोदक, आणि हा आला आणि माझ्या मोदकाला नजर लावली.
दोन्ही हातात घे, दोन्ही.
बदक होईल बदक होईल, तर खरंच बदक झाला. आतापर्यंत बिचारे माझे सगळे मोदक.
तिला बनवताना पण सांगत होतो की नमू मोदक बनवायचे, बदक नाही.
गप चल गप चल.
हा नाही. सो इकडे केलता. सो आणि इकडे मामा, ओ मामा, मामा बनवतो वडे.
मम्मी उल्या,
आणि इकडे
मम्मी उल्यान ते बाई ओला. मम्मी टाकू ग.
बोल
बघ ना, सुख होईल बघ, सुख.
मेंटल चटका लागला काही.
माहित नाही मामा, सोडा म्हणणं नाही, मी मीठ देणार ना बाई. सोडा माहित नाही, माहित नाही सांगतो आणि मला डोकं नाही चढ. मीठ दे ना आता.
टाक ना मीठ थोडा समजून.
उल्यान ते.
ओके. सो चलो, बाकी सगळे येत आहेत, सगळे आलेत, तयारी चालू आहे.
मम्मी हे उल्यान तुम्हाला मी पण आम्हाला ऐकलेली तुला असंच तुझं चटका.
सोडा सोडा. तू कशी बघते गं गुड्डू नीट तू?
मला नाही समजत आहे.
मग तू कशी बघते? मी तर तुला
तशी आहे, पण तो चिपकून येते त्याला.
त्याच्यात कोण आल्यावर.
अरे 1.5 वर्ष होला लग्नाला, तुला मोदक बनवत आहे ना, कसा बघू?
आता शेंडा बघला का माझा? श्याम मामाचा मिस कॉल मम्मी.
बान
बापरे.
कोणाला देत?
स्वतः एक मोदक त्याच्यामध्ये आम्ही भरलाय मीठ, जो हावरेपणा करेल.
आणि तो तो भाई खाणार आहे. I make sure की तो तुझ्याकडे येऊ दे.
नाही नाही,
भेटला पण पाहिजे ना. नाही, मी त्याला काहीतरी साईन ठेवते की तो फक्त मला माहित पडेल.
तो ज्याला येईल, ज्याचे नशिबान असेल तो. नाही नाही, साईन बिन नाही, तुझी साईन करीन मी. सो एक मोदक बनेल साखरेचा, एक मोदक बनेल मिठाचा. बघूया आता मिठाचा मोदक कोणाला येतो. अरे मोदक बनवतो, बदक बनवला तुम्ही परत.
बाईला. तू जेव्हापासून मी किती मोदक बनवले, 20च्या वरती मोदक झाले, सगळे परफेक्ट झाले. हा आला आणि माझा मोदक खराब झाला. गप चल गप जा.
सो चला, एक मोदक झालेला आहे, एक मिठाचा बनला, एक साखरेचा आहे, बाकी सगळे ते याचे आहेत, चुरीचे. बघूया कोणाच्या नशिबात येतो तो मिठाचा खडा.
I make sure ते भाईच्या नशिबातच या.
भाई गोड आहे ना साखरेसारखा, म्हणून भाईला सगळे मोदक गोड येतील, बरोबर का नाही?
म्हणून थोडस खारट पण पाहिजे ना.
एक नंबर.
हा,
थोडस खारट, थोडस खारट पण.
आमचा
आत्ताच आमचा टॉपिक झाला,
आमचा आता ते गाडी बोलते घरान घुसवेल.
आत्ताच आमचा टॉपिक झाला. भार्गवला लाद्या आवडल्या जाम, मस्त आहे ना भैरवला, सॉरी
भार्गव नाही, भैरव.
नंबर. सकाळी रामदेव बाबाचा दर्शन झालं.
मस्त. <laughs> सो आम्ही पोहोचलो लोकेशनवर, इथे शूट करणार आहोत आणि इकडे आतमध्ये डेकोरेशन करायचं आहे.
लागला नाही ना भैरव, नंगाला लागला तरी तो.
डेकोरेशनसाठी आलाय स्वरगंगा इव्हेंट्सचा भैरव. चला आता डेकोरेशन करूया. आल्या आल्या भैरव पाया पडून घेतलं जमिनीच्या, म्हणजे या भूमीवर काम करायला तो मोकळा आहे.
भूमीला पहिलं नतमस्तक व्हायला पाहिजे.
हा. <laughs> स्वतः इकडे डेकोरेशनचं काम चालू झालं आहे. स्वरगंगा इव्हेंटचा सोन्या आणि असिस्ट करतोय भैरव. <laughs>
मी सोमा इव्हेंटचा नाही, त्याचा अध्यक्ष राहुल, उपाध्यक्ष भैरव.
अच्छा, सगळे डेकोरेशनचं काम चालू केलं हवी.
हा. आपण बघ्या बघ्या
आपण काय बघा ना, हात हात हातासाठी होतो सेम बागा दिशीला.
बागे बागे बाग्याने
दोन्ही ठेव, दोन्ही ठेव, दोन्ही ठेव बागा. हा सेम बघ्या.
बाग्याने बघ्या.
अच्छा, आमचा डेकोरेटर बघा, बिचाराला झोप आली काम करून करून.
फोन नाही, आठवण आली,
आरामात मज्जानी लाईफ.
आठवण आली, आठवण आठवण आली त्याला.
<laughs>
तो म्हणजे सोन्या कवा येते ना सोन्या
अच्छा, तुझी आठवण आलेली आहे सा.
नाही.
स्वतः शूटला तयारी होणार आहे, सगळी तयारी चालू आहे आधीची. आणि आम्ही आलोय मूर्त्या घ्यायला. बाकी आतमध्ये पण खूप छान छान मूर्त्या आहेत, त्या मी जेव्हा सोडायला येईन मूर्ती तेव्हा तुम्हाला दाखवेन. खूप छान छान मूर्त्या आहेत. आणि इथूनच मी आपल्या बाप्पांची मूर्ती पण घेतलेली जेव्हा घरी बाप्पा बसलेले माघ महिन्यात. तर चला आता दोन माणसं आहेत आमच्याकडे जी मूर्ती पकडून बसतील. खरं पहिले तुम्ही बसलं?
नाही मग तुम्ही द्या ना आम्हाला ते.
अरे मग तुम्ही
हां हां हां, चालेल.
साथ में भांडिया भी.
<laughs> साथ में बांडी अभी बोलते.
लांडिया.
<laughs> आणि इकडे आमचा सुयोग आला. सुयोग जानू.
मॅक्विल येईल ना, ते बघ गेलं.
जे जे त्यांना नाराज नको करू जे.
श्रीकृष्ण आले सुदर्शन चक्र घेऊन. <laughs> दे तू मॅक्विल मधलं दिसे बी नाही. सो चलो, thank you,
याला मेन दाखव, याला मेन दाखव.
thank you Sudarshan चक्र दिल्याबद्दल. <laughs>
हे त्याचं भांडण बघते तुझं ब्लॉग.
वहिनी नमस्कार.
मामा,
तर काय फायनली घरी आलो.
डाळीचं टोकूचं.
सगळी कामं वगैरे झाली माझी, सगळ्यांची सगळी कामं झाली आहेत. ही बघा मामा आवरा मोठा मामा आमचा मदतीला असून.
फक्त माझं सगळं.
थांब ना, गुड बॉय. थांब लाग, थांब व्यवस्थित व्यवस्थित नाही ती खवाट लागते. थांब. ती बनवून घेतली मामा.
दिस आता दिस.
राईस ना डाल दिसते ते.
राईस म्हणजे
अच्छा राईस, राईस म्हणजे धान.
दाल म्हणजे
सो धान इथे मस्तपैकी पंचपक्वान्न बनतात आणि बाकी सगळी टीम आली. मी सगळ्यांचे मेकअप झाल्यावर तुम्हाला दाखवेन.
3, 4, 5, 6, 7,
संतोष इथं पूजा करीत घेतले कॅमेऱ्याची ना, ती जाऊन ना तिने फॅन चालू केला. मेंटल फॅन बंद कर.
चालू केला.
हो ही शायनिंग मरते ती.
मी लाईट चालू केली हलकट्या.
सो चला आता इथे कॅमेऱ्याची पूजा करून आपण शूटला सुरुवात करणार आहोत. बरोबर 10 वाजता आपल्याला शूटला सुरुवात करायची होती आणि आपण नेहमीप्रमाणे ऑन टाईम आहोत आपण.
अरे रश्मिता अजून तयारी करून आली नाही अजून. हा? नाही आली येऊन. रश्मिता कुठे गेली?
मेकअप नाही केली, मेकअप केला.
गब्बास गब्बास, मोठा माणूस बोलते ना, गब्बास.
रश्मिता आलीच ना.
बघ कवरी मोठी ती, जा तिच्या बाजूला उभी राहून बघ. तू लाडाची आमची म्हणून.
जे करू का आता?
संत नाव तो नाही, नाटकांचं नाव संतोष.
श्रमिका संतोष.
हा मला वाटलं पूजा थांबली ग, मला माझं लक्षच नाही. बोला श्री स्वामी समर्थ. चला आता कॅमेरा जय.
बाई बाई,
चोर चोर चोर, एक तुला एक मला.
मम्मी मोदक दे सांगते, मोदक दे बोलते.
वा.
आता बाप्पाला केलाय नाही.
मला पण सांगत होता मगाशी, एक होता बोलते, एक तुला एक मला बोलते.
पता नहीं ऐसे डेंजरस सिचुएशन में मैं ऑटोमेटिकली आगे कैसे आ जाता हूँ.
रश्मिता
चला OPD team तुम्ही पण तिथे थांबा लगेच. लक्ष देवा नारळ फोडताना नारळ कॅमेरा नाही फोडला पाहिजे.
आता या
आम्ही आता इकडे.
ए यार बोलवायला काही लग्न नाही करे आमंत्रण करायला.
तुमचं कंटिन्यू ठेवा.
आम्ही चिकनी दिसलो पाहिजे आणि कॅमेऱ्यात.
त्यासाठी चिकना असावा पण लागतो. कॅमेरा बोलला, कॅमेरा बोलला.
हसू जोक होता.
हस. चार माणसं असली बस होला.
हे मंत्र बोला रे.
तुमची वेळ संपू दे शूटिंग.
समजलं
नाही दिसत.
किसी को मालूम नहीं है.
ते सँडविच.
गळ्यात काय घातले?
चोरी तर घरचेच बाहेरचे घाबरत नाही चला कोण
सगळे पाया पडा, जो पाया पडेल तोच चिकना दिसेल.
दोनदा पाया पडते.
दोनदा चिकन दिसत.
डबल दिसतं आलं पाहिजे तो.
तुला टेन्शनच नाही ना?
तुला आज माझ्या घर घेतला ना स्टार्टपासून.
तुम्हाला बांगलादेश कुठे कुठे आहे भाई?
आम्ही चिकनी दिसून दे.
चिकना असावा लागतो.
दुसरं कोण त्यांना आवाज द्या मला.
अख्खा कॅमेरा मागवा हळदी कुंकवाचा.
ये मेन काम तो इधर है. बाईनी खाला म्हणजे सगळे खाला. टेप लावायचं नाही याला.
म्हणजे बर्फी खाणार ना? म्हणजे बर्फी कोलता येत नाही.
घाई बोलताय ते घाई बोलले.
पहिला
पहिले पहिले काय
जा पाय पड, जा पाय पड. काजू कतरी.
नारळ फोड पहिला, नंतर मिठाई वाढ.
तिकडे बघ ठेवले.
ठीक है ठीक है राहुल भाई चलेगा.
मम्मी.
बाय बाय पडून गेला.
दगड आणू करून घे.
गणपती बाप्पा सक्सेसफुल आणि वेळेत होती शूटिंग.
लेट झाले लवकर होऊ दे.
चला सगळ्यांनी आता पाया पडले, नारळ प्रसाद घ्या.
ते काम पहिले गेला, ते खायचा होता ना म्हणून.
मूर्ख, प्रसाद द्यायचा असतो सगळ्यांना.
ज्याला लागेल तो येईल जेवायला.
सत्यनारायणची पूजा आहे, लागेल तो येईल यायला. ए गुडू.
ठीक है
या, या.
कॅमेरा चालू म्हणून सकाळी येतात.
सत्यनारायण.
बाहेर औसा घास देतं. घे ना असा मोठा.
तुमची लिस्ट अण्णा आहो का? अण्णा आहो? तुमची लिस्ट तुम्ही कशा जेवता?
ए लवकर अर्जंट.
त्याने पहिले सगळ्यांचं बघून घेतला कोण कसं जेवतो ते.
तू भेटले तर किती फास्ट.
दुसरा काय नाही भेटला.
रश्मीच्या झाकणचं काहीतरी सुटते म्हणजे मोठी गोष्ट आहे.
चला लवकर, साखर जरा काहीतरी दिसले मला.
कर.
चला जेवता पहिले.
जेवू दे.
एक काम कर ना, सगळ्यात जिलून गिलून घ्या, नंतर तिकडे जाऊन रवंत करू आपण.
रश्मी जाऊ का मी?
बैलाचं काम होतं, म्हशीचं ना रवाचा.
मी तुला रश्मी
मी कबूल होले हो. तुला मी काय बोलले, मी कबूल होता, मी बाई माणूस हो. तू कबूल हो, तू बाई माणूस हो.
तू बोलताना मग तू गाय पण बोलू शकते ना स्वतःला. गाय पण राहू शकते.
चालेल मला गाई
नाही, तुला म्हैसच बोलायचं आहे.
गरीब गाय असते. मी
गुगल काय, गुगल काय?
झालं का जेवण?
चालते ना गुगल.
मी स्वतःला एक्सेप्टच नाही करत.
आम्ही कोणी नका करू.
तू बैलच आहे.
नाही, मी पण
मला माहिती आहे कोणता ते, मी सांगू शकत नाही मी तो कोणता बैल असतो. आता बोल, सांगू का?
भेटले का जाऊ सांग पहिले.
चला तू साखर जरा.
कुठे जायचा?
बाहेर इथं दरवाजाने टाकले, दरवाजाने तिकडच्या पुढे.
गांडूल. चलो जल्दी, कल सुबह पनवेल निकलना है.
त्याचीच वस्तू भेटली. चला चला आता चला, दोन घास मारलो फटाफट. हे असं धंदे
देवा.
आणि इथे उतर ना.
ते चालवले.
अरे ये ना.
चल.
अरे शपथ, आई शपथ सांगता.
जे असेल ती खाशील का तू?
खायची वस्तू काहीच ना, खायचा बिचा काहीच ना, फालतूपणा ना करी मी.
तुझ्याकडून तुझी अपेक्षा काय करू शकतो आम्ही सांग.
खायला दे.
मी बिना चपलीची.
विक्रांतच स्क्रू पडले.
हे देवा.
डोक्याचा स्क्रू पडले.
माझा स्क्रू ह म्हणून पडला ना, तुझा पडूच शकत नाही.
काय मान नाही ती, काही करा, काही करा नाही.
तू पडले, स्क्रू पडले, स्क्रू पडले. मारशील बिरशील हसून हसून जीव गुत्ते असा श्वास गुत्ते.
कसं काम?
एक गालगुच्चा आवरा तुम्ही आवरा माझ्या मेहनत केली. एक गालगुच्चा, एक गालगुच्चा.
ते वाक्य थांब जरा.
एक गालगुच्चा, एक गालगुच्चा.
थांब ना भाई जरा.
एक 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 लाडन लाडन लाडन. रश्मिता आमची, रश्मिता स्टेज चालू तिकडे.
मम्मी.
वरती. हा, आमची रश्मिता एवढी चांगली आहे ना, हे बघा, सोन्यासारखी पोरगी आहे रे आमची. थांब ना.
नको, मेकअप केले.
ते बाबा 2 तास लागले.
पोरगी आहे. 2 तास लागले मेकअप करायला.
माझा मेकअप पुसला. तुझी बायको पळून जाईल दुसऱ्याच्या मागे.
ये तो जाएगा.
बापो.
जीभ दाखवू का?
हा? सो इथे रश्मिताने बघा चुनाटूप घेतलेला आहे. हे तंबाखू पण आणला काय? हा आणते आणते थांब, तंबाखू आणते थांब जरा.
विक्रांतसाठी तंबाखू मलून देता चुना आणले आता त्याची तंबाखू.
तुला मलता येते?
तुझी पॅन्ट नाही आणली ना, तुझी तंबाखू रली ना, मला येतं म्हणता.
तू खाते म्हणून मलता ये. तंबाखू पण आण, ती खेळ कशी नुसता चुना चुना.
जा.
अरे भिजवला मला.
ए रेडी रे. तू मागे नको, तू तुझा काम कर.
हे पटकन देणार.
ए रेडी का?
आणि ते तोंडका भिजते रेडी गावशीत बसल्या.
या समोर लक्ष द्या, गणपती दिसतोय समोर, समोर गणपती दिसतोय. खाली बघा ही काय करते आता. बस साईडला ठेवा ते. हिला आता राहिला. अरे यार.
सो दापोड्याला नवीन डान्स स्टुडिओ चालू झाला. काय नाव आहे डान्स स्टुडिओचा? Dream makers. Dream makers.
आणि स्पेशल लेडीज बॅच आम्ही घेतो, ते पण त्यांनी तयार होऊन यायचं तरच आम्ही बॅच घेणार.
हा हा, स्पेशल लेडीज बॅच त्या पण.
असं नाही. हा, हा.
<laughs> 3 4 5 6 7 8. <laughs> हे नाचा, हे नाच, सगळे बायकावी नाचाचा नाच. स्वतः कधीपासून ड्रीम मेकर स्टुडिओनी शिकवल्यानंतर आता फायनली टेक चालू होतो यांचा.
आणि ऍक्च्युअली ते रागाने चाललेल्या, ते सकाळी 8 वाजल्यापासून आल्यात बिचाऱ्या.
हा हा.
मग त्या गेल्या की आम्ही बी जायला तयार ना बा.
<laughs> तो ज्यांच्या ज्यांच्या मुली आहेत त्यांच्या घरच्यांना सांगतो की पावसामुळे लेट झालंय, कोणी त्यांना ओरडू नका. पण ब्लॉग बघेपर्यंत ओरडला असेल, मार खाल्ला असेल, जाऊ द्या आता. <laughs>
मोबाईल कोणाचा आहे?
पाणी रश्मिता, पाणी घे. पाणी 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 पाणी. कोणीच घेत नाही पाणी.
बघा ना, इथं बघा ना, कोणतरी घेईल ना, मला ना.
अनुराधा ताई पाणी घे ना, पाणी घे, पाणी घे. <laughs> सो आता शूट आटपलाय आणि सगळ्यांनी हळूहळू सुरुवात केलेली आहे मोदक खायला. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं सकाळी एक मोदक स्पेशल होता, अजूनपर्यंत स्पेशलवाला मोदक कोणाला आला नाही आहे. आणि आमच्याकडे अशी पब्लिक आहे की खाल्ला तरी गपचूप खातील, सांगणार नाही का तर हसतील लोक. माझा पहिलाच,
हो, 4चा 5 झालं तुझं.
माझं नाव प्रणय थोडी आहे.
मी घालत नाही मोदकला, हसत नाही लावला.
भक्तीने नाही केला हो.
शूट आटपला आणि शूट आटपल्यानंतरची गडबड आहे. चलो बाय बाय.
याचे पैसे ना तुला.
आया बाय दो बाय बाय. टाटा करा.
मामा चल बाय.
Shyam sir bye bye.
हा, बाय बाय बाय.
भेटूया पुन्हा.
उद्या मला शूट आहे माझं स्वतःच.
मम्मीचं पण शूट आहे अजून एक.
आमची मदत काही लागेल का?
चांगलं गाण्यासाठी मी बोलेन नक्की.
नाही नाही, गाण्यासाठी नाही, अजून काही मदत असेल तर सांगा.
नाही नाही नक्की. सांगितलं, हक्काने सांगा.
हेल्प लागली तर असं.
चला.
चलो bye bye.
Bye bye.
Bye bye. Guys, कालच्या ब्लॉगमध्ये केवढी बॅग दाखवलेली, कोणती दाखवली ना आता बघा. एक, दोन. आधी काल एकच होती कालच्या ब्लॉगमध्ये. येताना पिशवीन कागदा भरून आणायची, जाताना पिशवीन सामाना भरून नेवायची. चला. मग ती दरवेळी गेल्यावर सगळा जेवून जाते. चलो ए ए चल. तुला आठवण येते हिची? कुठं तुझे कपडे घेतले, तीन तीन नाईटी घेतली तुझी.
आता हे करेल ना, बॅगा ठेवून घे तिथे.
Bye bye. सावकाश जा, पोचल्यावर सांग, पोचल्यावर सांगायला या. Bye bye. चलो गाईज, आगलावी चालली. गाईज, आगलावी चालली. नाही हिला.
ताईला बोलून का?
काय बोलता? हिस्सा मागायला. सातबारा तारा बहिणीचा नावच खोरलाय पुरा गो. चल.
सावकाश.
मम्मी काय दिले मिठाचा?
कोणला आला तो? कोणला आला?
मम्मी आधी माझ्याकडे आली, बोलली नमू हे घे. मी म्हटलं नको, मी पेढा खाल्ला आणि तिला दिला, तिने खाल्ला.
ज्याचं नशीब खराब त्याला तो मिठाचा येणार होता.
तिचं नशीब नव्हतं, ते माझं नशीब होतं. मी कारीत घेतले, कारीत घेतले.
ज्याचं नशीब
मी एक चावा मारला ना, ती साईड म्हणजे माझ्या हाताने ठेवली तिने, ती बघ साईडची ना, तिने या साईडच्या चावा मारला.
ज्याचं नशीब चांगलं असतं त्याला तो मिठाचा येते.
हरामी माणूस दो दिन में पलट गया, वाह.
तेच बोलते, साखरेत भरला आणि मला कारडे बाका तोंड मिठाचा झाला.
मस्त लागते तो, स्पेशल होता, मेड बाय Vikrant Patil.
ओय, मी बनवलाय अ.
नशीबवान असतो, नशीबवान का माझ्या.
मी बनवलेला, फक्त आयडिया त्याची होती, एक साखरेचा आणि एक मिठाचा.
बोल बोल कुठं.
भाई, काय लावायचं असेल
कुठं यो नंबर
नाही
भाई?
ना?
नाही, तो खाली गेलाय ना. भाई दीदी आहे ती. सौ भाई, ती आता सौ झाली.
नाही मला सॉरी बोल त्यांच्या समोर.
नाही होणार. श्री भाई घे.
या ठेव ना.
ठेव ना, दाखव ना, मागच्या खाली.
मी तेव्हा लहान खाली जाते.
श्री भाई हा का सौ नाही, सॉरी.
8 नंबर.
दोन नंबर सांगतो तरी काय खाली काय झालंय?
तुझा नाही आहे डिटेल, माझे बँकेची डिटेल फक्त पटकन येतील. माझी गव्हर्नमेंट या बँक आहे, तुझी लोकल.
माझी.
खंडूडॉन आहे बघ, खंडूडॉन. कोणची बँक आहे? खंडूडॉन. माझा आहे बघ, माझी बँक डिटेल लिखता हो. जे पैसे येतील ते मी तुला लगेच जीपे करीन ना.